Shri Swami Samarth. तर अनेक स्वामी भक्त स्वामींच्या नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचे पठण करतात, तारक मंत्राचे अनुष्ठानही केले जाते. पण काहींना तारक मंत्राचा अनुभव येत नाही. आपण करत असलेल्या काही चुकांमुळे आपल्याला त्याचा अनुभव येत नाही. या कोणत्या चुका आपल्या असू शकतात याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तारक मंत्र हा स्वामींचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. तारक मंत्र म्हणजे तारणारा, सर्व संकटांपासून आपल्याला तारत असतो तो तारक मंत्र. या मंत्राचे रोज आपण पठण करावे. जर तुमचे कोणतेही काम अडून राहिले असेल आणि बऱ्याच दिवसापासून एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा वेळेला तारक मंत्राचे अनुष्ठान करावे. तारक मंत्राचे अकरा एकवीस दिवसाचे अनुष्ठान केले जाते. तारक मंत्र तुम्ही नित्यसेवेमध्ये म्हणा किंवा तारक मंत्राचे अनुष्ठान करा, पण आपल्याला काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. तर आता आपण कोणत्या नियमाचे पालन केले पाहिजे आणि कोणत्या चुका आपण टाळल्या पाहिजे. जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा आपल्याला कोणताही संकल्प करण्याची गरज नसते, पण आपण एखादे अनुष्ठान करतो, पारायण करतो तेव्हा आपल्याला संकल्प हा करावा लागतो. जर तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान करत असाल तर तुम्हाला संकल्प घेणे आवश्यक आहे. संकल्प करताना कधीही मी अखंड सेवा करेल असे बोलू नये, कारण मासिक धर्म, सुतक, विटाळ, अचानक आपल्याला गावाला जावं लागतो, मध्ये कोणतेही कामं अडथळा आपल्याला येऊ शकतो. त्यामुळे मी यथाशक्ती यथाकालीन सेवा करील असे आपण बोलायचे. अनुष्ठान करताना आपल्याला संकल्प सोडताना आपण कितीही दिवस कोणत्याही कामासाठी आणि कितीही वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहोत हे आपल्याला बोलायचे आहे. तारक मंत्र शक्यतो देवघरामध्ये स्वामींच्या समोर बसून पठण करावा, पण जर तसे करणे आपल्याला शक्य नसल्यास तुम्ही घरामध्ये इतर कुठेही स्वच्छ जागी बसून याचे पठण करू शकता. तारक मंत्राचे पठण करताना, अनुष्ठान करताना किंवा इतर आपण कोणतीही जी सेवा करत असू ती सेवा करत असताना जमिनीवर मांडी घालून बसणे शक्य नसल्यास तुम्ही खुर्चीवर किंवा सोफ्यावर आपले जे आसन असेल ते घेऊन सेवा करावी. तारक मंत्राचे अनुष्ठान करताना शक्यतो अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तरी तारक मंत्राचे पठण करावे. पण जर तुम्ही नित्यसेवेमध्ये पठण करत असाल किंवा तुमच्याकडे जितका वेळही नसेल तर तुम्ही एक वेळा किंवा पाच वेळा किंवा सात वेळा पठण करू शकता. पण जर तुम्हाला अधिक चांगले परिणाम हवे असतील तर तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा कमीत कमी अकरा वेळा आपल्याला तारक मंत्राचे पठण करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे, जेणेकरून मंत्राची ऊर्जा वाढेल आणि ही ऊर्जा आपल्याला प्राप्त होईल.
तारक मंत्र हा लक्षपूर्वक एकाग्र चित्ताने पठण करावा. घाईघाईमध्ये पठण करू नये. जर तारक मंत्र तुम्हाला पाठ नसेल तर आपण तो पुस्तकामध्ये जो लिहिलेला आहे तो बघून म्हणावा किंवा ऐकून म्हणावा. तो मराठीमध्ये आहे आणि मराठीमध्ये असल्यामुळे तो आपल्याला वाचायला सहज जमते. यामध्ये कोणतेही शब्द अवघड नाहीत. खूप साधा सरळ असा हा मंत्र आहे. मनोभावे याचे पठण करावे. याने आपले मन एकाग्र होण्यास आपले मदत होते. आपला उच्चारही स्पष्ट असावा. स्वतःला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये तारक मंत्राचे आपल्याला पठण करायचे. तीर्थ बनवताना एखाद्या पेल्यामध्ये किंवा ग्लासामध्ये स्वच्छ पाण्याचे पिण्याचे पाणी आपल्याला घ्यायचे. हा पेला घेऊन आपण बसावा. दोन अगरबत्ती किंवा एक अगरबत्ती लावावी. आपला उजवा हात पेल्यावर ठेवावा आणि तारक मंत्र म्हणण्यास आपल्याला सुरुवात करायची आहे. तारक मंत्र हे नुसते पठण करायचे तर काही जण हे तीर्थही बनवतात. तारक मंत्राचे पठण करताना आपण जितक्या वेळा तारक मंत्र म्हणणार आहोत तितक्या वेळा आपले पठण पूर्ण होईपर्यंत आपला हात पेल्यावर काढू नये. तसाच आपण त्या पेल्यावर आपला हात ठेवावा. तारक मंत्राचे पठण करत असताना मध्येच उठू नये. कोणाशीही आपल्याला बोलायचे नाही आहे. मोबाईलसुद्धा आपल्याला बंद ठेवायचे आहे. घरामध्ये इतर कोणालाही सांगून ठेवावे. नित्यसेवेमध्ये अनुष्ठान करताना जितक्या वेळा तुम्ही तारक मंत्राचे पठण करणार आहात तितक्या वेळा तारक मंत्र हा एका बैठकीतच पूर्ण करावा. सकाळी अर्धा, संध्याकाळी अर्धा असे करू नये. म्हणून ज्या वेळेमध्ये आपल्याला मंत्राचे पठण व्यवस्थित करायचे आहे, जमणार आहे अशी एकच वेळ आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही मंत्र अकरा एकवीस वेळा म्हणणार असाल तर त्याची मोजकी व्यवस्थित एखादी मंत्र जास्त वेळा म्हणणं झाला तरी चालेल, पण आपण संकल्पनेतून सेवा जर करणार आहोत तर अशा वेळेला कमीत कमी काउंटिंग होता कामा नये. यासाठी तुम्ही जितक्या वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहात तितक्या वेळा किंवा शेंगदाणे किंवा कॉईन्स घेऊन बसावे आणि आपल्याला एकदा मंत्र म्हणून झाला की शेंगदाणा उचलून आपल्या बाजूच्या वाटीमध्ये आपण एक एक करून तो टाकावा, जेणेकरून आपल्याला किती वेळा मंत्र झाला हे आपल्याला समजेल. मंत्राचे पठण करत असताना आपण जी अगरबत्ती लावतो त्याची रक्षा फेकून देऊ नये. ती एका डब्बीमध्ये भरून ठेवावी. रोजच्या रोज विभूती आपल्याला कपाळी लावावी. आपल्या कुटुंबातील सदस्यांनाही लावण्यास यावी. याशिवाय काही विभूती तुम्ही घरामध्ये सुद्धा फुकू शकता. तारक मंत्राचे तीर्थ आपण जेव्हा बनवतो तेव्हा घरातील एखादी व्यक्ती ते घेण्यास नकार सुद्धा देऊ शकते. अशा वेळेला त्या व्यक्तीला शाकाहारी जेवणामध्ये किंवा पाण्यामध्ये तुम्ही हे तीर्थ मिसळून आपण आपल्या घरातल्या सदस्यांना आपण तारक मंत्राची तीर्थ वाया जाणार नाही.
किंवा फेकलेसुद्धा जाणार नाही याचीसुद्धा काळजी आपल्याला घ्यायची आहे. घरामध्ये जर कुणाला मासिक धर्म असेल तर अशा व्यक्तीला हे तीर्थ देऊ नये. शिवाय सेवा करणाऱ्या व्यक्तीला जर मासिक धर्म असेल किंवा घरामध्ये सुतूक विटाळ तर तारक मंत्राची सेवासुद्धा आपल्याला करायची नाही आहे नित्यसेवेमध्ये. तसेच नित्यसेवेमध्ये आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. शिवाय जितक्या दिवसाची तुम्ही संकल्प घेतला आहे तर अशा वेळेला संकल्प पूर्ण होईपर्यंत तितके दिवस मांसाहार हा वर्ज्यच करावा. संकल्पयुक्तीतून सेवा करताना परान्नही आपल्याला टाळायचे आहे. परान्न खाल्ल्यानेही आपल्याला बरेचसे दोष लागत असतात. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरी जेवणे किंवा हॉटेलचे खाणे. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना जो काही पाण्याचा पेला किंवा ग्लास आपण घेतलेला आहे डायरेक्ट तो आपल्याला कधीच जमिनीवर ठेवायचा नाही. त्याच्या खाली एखादी छोटीशी प्लेट घ्यावी किंवा एखाद्या पाटावर तो पेला ठेवावा. तारक मंत्र म्हणण्यात जास्त वेळही लागत नाही. तारक मंत्र जर पाठ असेल तर एकदाच म्हणण्यास साधारण एक मिनिटभर आपल्याला वेळ लागतो. अशा वेळेला जर तुम्ही अकरा वेळा तारक म्हणायचा संकल्प जर केला असेल तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली सेवा ही पूर्ण होऊन जाते. आपल्याकडे जेव्हा मोकळा वेळ आहे आणि आपल्याला शांतपणे ही सेवा करता येईल अशा वेळीच आपल्याला ही सेवा करायची आहे आणि अशी वेळ आपल्याला निवडायची आहे ज्यात आपल्याला व्यत्यय येणार नाही. तारक मंत्राचे नित्य सेवेमध्ये जर पठण करताना किंवा अनुष्ठान करताना पाळले पाहिजे अशा योग्य पद्धतीने आपल्याला तारक मंत्राचे पठण केल्यास त्याची आपल्याला नक्कीच प्रचिती येते. अनेक अडचणीमधून मार्ग काढण्यासाठी, आपली एखादी मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपले संरक्षण व्हावे यासाठी तारक मंत्राची हे सेवा अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी सेवा आहे. ती करत असताना आपण शिस्तबद्ध पद्धतीने आपली ही सेवा केली पाहिजे. नियमसुद्धा आपण पाळले पाहिजे. आपल्याला नक्कीच त्याची लवकर फलश्रुती आपल्याला मिळत असते. तारक मंत्र हा काही साधा मंत्र नाही, हा तर स्वतः स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेली एक अनमोल अशी भेटच आहे. त्यामुळे तारक मंत्राचे असे नियमबद्ध आपण पद्धतीने पठण केले असता आपल्याला नक्कीच त्याचे छान असे अनुभव येतील. तारक मंत्र म्हणत असताना आपण कोणत्याही प्रकारच्या आपल्याला चुका करायच्या नाही आहेत. मनोभावे आपल्याला ही सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्या सर्व अडचणी दूर होतील आणि समर्थ गुरुमाऊली आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.